नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra G B S news. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी चोरीच्या मोटरसायकल बाळगणाऱ्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून एक लाख दहा हजार किमतीच्या दोन मोटरसायकल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना गुप्त बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळाली की इसमनामे सुरेश गंगाधर पवार, राहणार मेरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना याच्याकडे चोरीच्या मोटरसायकल असून तो सध्या कृष्णा मॉलसमोरील रस्त्याजवळ आहे. त्या अनुषंगाने इसमनामे सुरेश गंगाधर पवार, राहणार मेरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे असणाऱ्या त्याच्या ताब्यातील मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्याच्या ताब्यातील होंडा शाईन आणि हिरो एच एफ डिलक्स अशा दोन मोटरसायकल जप्त करून त्याच्या विरोधात तालुका जालना पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर दोन्ही मोटारसायकलची अधिक माहिती मिळवली असता सदरच्या दोन्ही मोटारसायकल या जवाहरनगर पोलीस ठाणे छत्रपती संभाजीनगर हद्दीतून चोरी झालेल्या असून जवाहरनगर पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर क्रमांक एकशे सत्याहत्तर दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिता व गुन्हे रजिस्टर क्रमांक तीनशे पंच्याण्णव दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये असे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पव्हरे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, गोपाल नाशिक रिपीट प्रभाकर वाघ, गोपाल घोशिक, विजय डिक्कर.